So hi guys, सर्वांना जय भीम, जय शिवराय. आता आपण निघाल्यात. आज आपल्याला थोडा बाहेर जायचं आहे. ते तुम्हाला डायरेक्ट आपण अं, तिथे गेल्यावरच दाखवू आपल्याला कुठे जायचं आहे, कुठे नाही. आज अं, ब- जामच दिवसानंतर ब्लॉग चालू केला आहे, कारण अं, सध्या दोन तीन दिवस झाले कामात होतो, कामामध्ये अडकलेलो, त्याच्यामुळे ब्लॉग चालू करायला भेटत नव्हता. पण आज असं प्लॅन ठरवला आम्ही की जरा आज आपण बाहेर जाऊया, बाहेर फिरूया. तेव्हा आज ब्लॉग बनवायला चालू केले परत आजपासून, कारण मध्ये जरा रिसेंटली माझी तब्येत बरी नव्हती. दवाखान्यात जाऊन आल्यानंतर मग मी वे- आजारीच पडलेलो होतो. त्यामुळे आता आज ब्लॉग बनवायला परत चालू केलाय आपण. आज काय पावसाचं वातावरण तर मिळत नाही एवढं. आज नॉर्मली नॉर्मली पाऊस पडला तर पडेल, एवढं काय वाटत नाही पाऊस वगैरे पडत असं. तर मी निघालोय आणि तिथून प्रथम पण निघालाय गाडी घेऊन. आता माझी गाडी फक्त ब्रिज खाली ठेवायची आहे. माझी गाडी ब्रिज खाली ठेवून ना त्याचीच गाडी घेऊन जायचं आहे आपल्याला. तर आता तो आला का आपण भेटूया, त्याच्याशी बोलूया आपण. So guys, bye bye. So hi guys, आता आपण कपासे ब्रिज खालती पोचलेले आहेत. प्रथमची वाट बघायला लागलो आहे. माझी गाडी लावली आहे तिथे पुढे. अं, जायचं तर मला प्रथमच्या गाडीवरच आहे, कारण प्रथम निघाला आहे. तिघं जण आहेत तर दोन दोन गाडी घ्यायची काही गरज नाही, म्हणजे त्यासाठी आपण एकच गाडी घेऊन चाललो आहे आज. <clears throat> तर आता आपण प्रथम प्रथमला फोन केलेला, प्रथम बोलला मी निघाला आहे असं. तो काहीतरी वाटतं गोळी घ्यायला लागला आहे, त्याची पण तब्येत नाही बरी मिळत, तो लागला तर गोळी घ्यायला. मग तो आला की नंतर मग आपण भेटूया, नंतर आपण परत एकदा बोलूया. So guys, bye bye. Hello guys, आता आपण निघालेलो आहे. आला गाडीवर आपण निघालोय, चाललोय आपण आता थेट पुढे. मी कुठे चाललोय, कशाला चाललोय हे तुम्हाला डायरेक्ट आम्ही तिकडे जाऊनच दाखवू. थोडं सरप्राईज तुमच्यासाठी, नवीन प्लेस दाखवायला चाललो आमच्या तुम्हाला. तर आता आपण चाललोय संतोषला घ्यायला. संतोषला पिकअप करणार तर मग आपण जाऊया पुढे डायरेक्ट आपल्या प्लेसवर. Okay, bye bye. काय काय तर आपण निघाल्यात जायला. ते संतोष आलेला आहे.
आपण निघालाय, बघूया कुठे जायचं त्यातून काय ठरलेलं मिळत नाही. तिकडे जायचं तिकडे पॉईंट आहे का, मी जर तिकडे जाऊनच दाखवू कुठे जायचं आहे. जर मला बोलतो सर्व पाहिजे नवीन नाही. बघूया आपण पुढे जाऊन कुठे प्लेस आहे, कुठला प्लेस आहे तो आपल्याला संतोष तिकडे घेऊन जायला लागलाय त्या प्लेस वरती. आता आपण तिकडे जाऊनच बघूया नक्की काय आहे ते. हाय गाईज, आता आम्ही लागलोय चढायला वरती.
डॅम पाहिजे हो. डॅम पाहिजे हो.
काय आहे माहिती नाही आपल्याला, डॅम्प आहे काय आहे, संतोष घेऊन आलाय खरं आपल्याला कुठेतरी. आणि आता आपण चालायला तर लागल्यात, चढायला लागल्यात. अगोदरच बहीणची तब्येत नाही बरी मिळत, पाय दुखायला लागल्यात नाही इथे. अजून आता चढवायला लागला वरती वरती, अजून इथे पाय दुखायला लागल्यात. तर तुम्हाला आता दाखवतो वरती जाऊन ना नक्की काय आहे. इथे प्रथम अगोदरच कुचला, कारण प्रथमचा पाय अगोदर दुखायला लागलेला आणि अजून प्रथम चालतो बघ असा. तर आता आपण वरती आलोय, तुम्हाला वरचा व्ह्यू दाखवतो. ओ my God, thanks संतोषसाठी, कारण या चांगल्या प्लेसला घेऊन आला तो. तर तुम्हाला दाखवतो मागचा प्लेस. चांगल्या व्ह्यूला साठी आपण आलो इकडे व्ह्यू घ्यायला चांगला, आणि आम्हाला चांगलाच खरंच खूप चांगला व्ह्यू भेटला आहे मागे. तुम्ही बघू शकता आता डॅमचं काय नाव आहे डॅमचं, करवळ डॅम. जर तुम्ही नसतील कधी आले तर तुम्ही एकदा नक्की इकडे येऊन जा. सफाळ्यावरनं फक्त दोन किलोमीटरवरती आहे हा करवळ डॅम. खूपच मोठा डॅम आहे हा, बघू शकतात. पण अजून तरी तो जास्त काय भरलेला मिळत नाही. तो संतोष सांगतो की अजून थोडा भरायचा बाकी आहे. हा नॉर्मलीच फक्त भरलाय, पूर्ण भरतो हा इथपर्यंत, पूर्ण फुल अख्खा फुल पूर्ण भरतो. आता जिकडे वॉटरफॉल आहे धबधबा, तिथे आपण जाऊया, तिकडचं तुम्हाला दाखवूया का काय आहे नक्की ते. कारण अजून जास्त काय भरलेलं मिळत नाही, तर मला वाटत नाही एवढं काय तुम्ही बघू शकाल असं, पण तरी पण आपण तुम्हाला दाखवूया.
तर तुम्ही बघू शकतात हा जिकडे आहे, पण इथे अजून जास्त काय पाऊस जास्त पडलेला मिळत नाही, त्याच्यामुळे हा अजून भरलेला मिळत नाही. खालती आहे, खालती इथून पाणी डायरेक्ट उतरतो, डायरेक्ट खालती उतरतो पाणी. आपण तिकडे पण जाऊया. पण खरंच हे खूप चांगलं पण आहे. इथून पूर्ण जेव्हा पाऊस येतो ना तेव्हा जेव्हा भरते ना तेव्हा असं वरतून डोंगरातून असं खालती खालती असं पाणी पडतं वरतून वरतून. तर तिकडे पडत पण आहे, तुम्ही बघू शकतात. तर बघा, तर खरंच हा खूप एक चांगला प्लेस आहे. जर तुम्हाला कधी यायचं असेल पण पावसाळ्यातच तुम्ही या, नक्की नक्की इथे येऊन जा, तुम्हाला नक्कीच चांगला वाटेल हे. आता आम्ही पण थोड्या दिवसानंतर पाऊस जेव्हा पडेल ना तेव्हा एकदा आम्ही पण इकडे फेरी मारतील, आम्ही पण इकडे येऊन जाऊ. तर जाऊया आपण पुढे, पुढचं काय आहे व्ह्यू आपण नक्की बघूया. आणि तिकडे आपल्याला दिसले ढोरं, त्या ढोरांमध्ये अजून एक ती ढो मगाशी बघितलेली ती बघा ढोरं. आपण जाऊया आता पुढे बघूया. आता आपण आलोय खालती, हे बघा इथे पण खूप भारीच आहे. म्हणजे जसं हे पूर्ण भरते असं मी ऐकलंय की हे खूप भरते इथे. आणि त्या ताई इथे औषधी जो पाला असतो ना तो काढायला, औषधी पाला, गावठी उपचार त्याच्याने होतो. आणि हा आमचा लंगड्या प्रथम, थोडा पायाचा प्रॉब्लेम झाल्यामुळे तो लंगडा तो लंगडत आहे, दोन दिवस झाले तो पण लंगडतो. हे बघा, हे पूर्ण जेव्हा भरते तेव्हा हे कसं दिसत असेल बघा. आणि इथे दोघांची मस्ती चालू आहे. तो सांगतो मी याला फेकेल, तो सांगतो मी याला फेकेल. बघूया नक्की कोण कोणाला फेकते.
वाहिल्या ये वाहिल्या.
तर आपण जाऊया घरी, बस झालं, बघितलं आपण व्ह्यू काय आहे, काय नाही. संतोषने आपल्याला इथे आणलं खरं, पण अजून इथे काय पाऊस पडलेला मिळत नाही, त्याच्यासाठी अजून काय भरलेलं मिळत नाही आहे. जेव्हा पाऊस जास्त पडेल ना तेव्हा आपण येऊया, एक महिन्यानंतर येऊया आपण इथे याच प्लेसला, तेव्हा आपण तुम्हाला दाखवूया काय इकडे केवढं पाणी भरतं केवढं नाही आणि कसा एन्जॉय होतो कसं नाही, हे आपण तेव्हा तुम्हाला दाखवूया. आणि हा आमचा लंगड्या, त्याच्या मागे आमचा बायल्या.
गाइस, अभी निकलते घर पे. बस झाला आपला ब्लॉग संपला इथे. अं, बघितलं तुम्हाला, आम्हाला काय दाखवायचं होतं आम्ही दाखवलं, पण झालं संपलं. आता आपण निघूया घरी, आपल्या आपल्या घरी जाऊया. घरी जाऊन मस्तपैकी नाश्ता करूया, चहा पिऊया आणि झोपूया. परत सकाळी उठून कामावर जायचं. तर काही सो बाय बाय.